अरे किशनाना मरशील केला का?
नाही, मला तू सोड, गाडी नाही मला घरी.
कुठं? बरोबर चल बस लवकर. अरे नीट बस. अरे झोप. हो हो हो. कसं तुला घरी न्यायचं किशनाना?
काय करतात?
किशनाना उतर खाली.
का उतर म्हणजे काय उतर?
अरे किशनाना समजून गेला का? 100 रुपये तुला संध्याकाळी प्यायला देतो, उतरला का?
नक्की का?
नक्की फिक्स देणार,
काय खरंच माझ्या क्वार्टरचे?
खरंच देतो, तुझ्या क्वार्टर शपथ देतो किशनाना.
बर
उतरला का प्लीज उतर.
बर.
हा मग करा ना. हा चालतंय. का जेवण पाणी नाश्ता झाला का नाही? हो, आता चहा नाश्ता झाला, आता चहा घेतलाय. हा आता नाही काय, निवांतच घरी बसले, त्याच्यामुळे कामाची गरज होती, त्याच्यामुळे येऊन बसले बाहेर. चालतंय, केव्हा येताय मग? हा हा चालतंय मग या. हा चालतंय, ठेवू का मग? हा आले ना. हो, आणि ऐका ना, ऐका ना, ते ऐका नाही, मला पप्पाचे जरा हॉस्पिटलमध्ये पैसे जरा थोडं भरायचं आहे. पप्पांना लय बरं नाही, पैसे पाठवा की 50,000 रुपये.
50,000 हा देऊन टाकतो ना, नाही काय अडचण. हो हो हो, गुगल पे का फोन पे?
दोन्ही पण का? ठीक आहे, लगेच करतो 5 मिनिटात. हो हो, चालतंय चालतंय.
हा आबा, हा डेपुटी, तिथली काय असेल ती पानपट्टी तुमची तुम्ही भरायची.
हा.
माझ्यापाशी एवढंच आहे तर तेवढंच असतं, असं काय बघायचं नाही. तिथलं खातं क्लिअरच करायचं.
अहो, माझ्यापाशी 100च रुपये आहेत तर रान 15 गुंठण पट्टी 200 रुपये कुठनं कशा पद्धतीनं द्यायची?
बघा, तुमच्या बापाने केलं का 100?
मग
तुम्हाला कळत नाही का पैसे आणायचे?
अहो, आम्हाला कळत असतं तर तो, अहो आम्हाला कळत.
अजिबात असतं काय, तेवढंच भरायचं तुम्ही पैसे.
पण महत्वाचा फोन चालू आहे.
अरे महत्वाचा चाललाय तरी नेमका दाखव महत्वाचा काय असाय ते.
महत्वाचा फोन चालू आहे, बघा तुम्ही.
हॅलो हॅलो सोना.
आला काय ही पोरगी बोलतीन काय नाही म्हणतोय तू?
अहो सर, पण महत्वाचा फोन चालू आहे, खात्याचा फोन चालू आहे, त्यांना पाहिजे.
हा, आणि खताचा फोन आहे का पोरीचा फोन आहे का? असलं करू नका का तुम्ही.
नाही सर, पण.
हा, गुरसाईतल्याची शान घालवू नका अजिबात. नीट वागायचं. असं पोरीला फोन करायचं, इकडे यायचं, आई बापाला सांगायचं ना, इथं वेगळं सांगायचं करताय, पोरी बरोबर बोलत बसताय का?